दगड फेकली, शेण फेकलं, पण तरी पण आघाडीवर आहोत आणि त्यांच्याचमुळे कोणतंही क्षेत्र असो. हार्दिक स्वागत करते आणि महिला दिनाच्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत.
आम्ही सहज आम्ही असा विषय घेतला की 8 महिला 8 तारीख असं आमचं, म्हणजे त्याच्या मागे काही असं काही मोठं लॉजिक नव्हतं. आम्ही 8 नावं घेतले. आमचा विठ्ठल दलवी माझ्याजवळ येऊन बसला, नाही म्हणलं अजून नाव आहे, तर अजून मला आत्ता त्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी दोन नावं ऍड करायला लावली. ठीक आहे, त्याच्यामुळं म्हणजे आमचे मित्र चोरडिया यांची मुलगी सोनल हिचा आपण प्रथम सत्कार करू. हिच्याबद्दल सांगायचं झालं तर यांचं सुमतीलाल नावाने अहमदनगरमध्ये सगळ्यात मोठं बिल्डिंग मटेरियलचं ट्रेनिंगचा व्यवसाय. आणि तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो, ही मुलगी दिसती लहान पण ती लहान नाही. ती रोज कमीत कमी 10 ते 50 लाखाचा टर्नओव्हर करते. ती एवढी टॅलेंटेड, ती MBA झालेली आहे. तिच्याबद्दल सांगायचं झालं तर म्हणजे शब्द कमी पडतात. तर आपण तिचा प्रथम सत्कार करू. भानुदास बनकर यांना मी आणि त्यांचे
आज जागतिक महिला दिन. मी सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करेन. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला दिन साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आज टिळक रोड येथील पडोळे परिवाराच्या वतीने, the tea house परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात ज्या महिला काम करत आहात त्या सर्व यशस्वी महिलांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. तर मीही पडोळे परिवाराचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करेल आणि मलाही या ठिकाणी बोलून त्यांनी माझाही सन्मान केला, त्याहीबद्दल धन्यवाद व्यक्त करेल. परिवाराच्या बरोबरीनेच या ठिकाणी सकळ माळी समाजाच्या सर्व सदस्यांचंही मी धन्यवाद व्यक्त करेन. तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते.